मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान कोल्हापूर अंतर्गत तालुका कृषी विभाग कागल व पंचायत समिती कागल यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कृषी दिन व हेक्टरी 125 मेट्रिक टन उत्पादकता वाढ अभियान शुभारंभ या कार्यक्रमाचं आयोजन पंचायत समिती कागल येथील सभागृहामध्ये करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्रीमती गौरी मठपती, कृषी अधिकारी जनरल, पंचायत समिती कागल यांनी केलं. या कार्यक्रमात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सर्व शेतकऱ्यांना दूरभाष प्रणालीद्वारे मार्गदर्शन करून हेक्टरी 125 मेट्रिक टन उत्पादकता वाढ अभियानात सहभागी होण्याचं आवाहन केलं. यावेळी तालुक्यामध्ये कृषी विभाग, पंचायत समिती कागल व तालुका कृषी कार्यालय कागल यांच्या संयुक्त विद्यमानं शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेणाऱ्या उपक्रमशील शेतकऱ्यांचा या निमित्तानं सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर प्राध्यापक अभयकुमार बागडे यांनी खरीप हंगामातील पिकावरील कीड व रोग व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन केलं. तसेच तालुका कृषी अधिकारी शेखर थोरात यांनी कृषी दिनाचं महत्त्व व कृषी विभागाकडील राबवण्यात येणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमावेळी कृषीभूषण पुरस्कार विजेते शेतकरी आप्पासाहेब पाटील व सुरेश मगदुम तसेच शेतीनिष्ठ पुरस्कार विजेते शेतकरी धोंडीराम कतगर, कलगोंडा टेळे व श्री केरबा हरिमाने हे हजर होते. तसेच पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी प्रमोद कुमार तारळकर, कृषी अधिकारी अप्पासाहेब माळी, तालुका कृषी कार्यालय व पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.